माझे असे खूप चित्रपट गेले हातातून की लोकांनी सांगितलं अरे त्याचे थाटच वेगळे आहेत, तो म्हणजे ना फार तो दुसऱ्या आसमानात असतो, हे ते. म्हणजे माझ्याबद्दलचे गैरसमज निर्माण खूप झाले, करण्यात आले. मी बऱ्याच जण मला नंतर भेटले की अरे तुम्हालाच घेणार होतो आम्ही, पण आम्हाला असं सांगितलं की तुम्ही फार तिरसट आहात. म्हटलं एक फोन करायचा राजा, I am available to everybody. So हा गैरसमज माझ्याबद्दलचा खूप निर्माण झाला. आणि कसं झालं की आईबाबांचं वलय नेहमी मागे राहिलं आणि त्याच्यामध्ये मग अरे त्याला कसं विचारायचं, मग व्हॉइस ओव्हरसाठी अरे अजिंक्य देवला कसं विचारायचं. सो हा एक कुठेतरी लोकांनी केलेला गैरसमज ज्याच्यामुळे माझं नुकसान झालं. आणि then people don't approach. आणि नंतर जे अप्रोच झाले त्यांचा असं अरे सर तुम्ही कुठेच नाही आहात, आम्ही जे ऐकलं होतं त्याच्यापासून. म्हटलं नाहीच आहे, कारण आमच्या रक्तातच नाही आहे ते, आम्ही केलंच नाही कधी. माज हा शब्द फक्त आमच्या डिक्शनरीमध्ये आहे, त्याच्या पलीकडे आमच्या घरात त्याचा काही संबंधच नाही आहे. म्हणजे आईवडिलांनी कधी केला नाही, आम्ही कधीच केला नाही, कारण माज करायचा म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं हेच नाही माहिती ना.